नमस्कार, तर आज आपण पाहणार आहे लाल भोपळ्याची सुकी भाजी कशी करायची. तर त्याच्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम लाल भोपळा धुवून चिरून घेतलेला आहे. त्याच्यासाठी मी इथे घेतलं आहे मोहरी, हळद, लाल तिखट किंवा मिरची पावडर, धने पावडर, आमसूल पावडर, मीठ, तेल आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्याच्यानंतर मी इथे कढई घेतलेली आहे. इथे आपली कढई गरम झालेली आहे. आता याच्यात मी दीड पळी तेल टाकून घेणार आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता याच्यात आपण अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मोहरी टाकून घेणार आहे. आता याच्यात आपण आपला भोपळा टाकणार आहे. आता इथे आपण हे असंच झाकून ठेवणार आहे दोन ते तीन मिनिटांपर्यंत. इथे आपले दोन ते तीन मिनिटं पूर्ण झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण अर्ध्या चमच्यापेक्षा कमी हळद टाकून घेणार आहे. लाल तिखट दोन चमचे घालणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, कारण हा भोपळा चवीला थोडासा गोडसर असल्यामुळे तुम्ही लाल तिखट जास्त टाकलं तरी देखील चालेल. याच्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचाभर धने पावडर टाकणार आहे, अर्धा चमचा आमसूल पावडर, एक चमचाभर मीठ, आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे.
आता याच्यानंतर आपण गॅसची फ्लेम कमी करून दहा ते बारा मिनिटांपर्यंत शिजवून घेणार आहे. इथे आपला भोपळा शिजलेला आहे. आता याच्यावरनं आपण बारीक केलेली कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर तयार झालेली आहे आपल्या लाल भोपळ्याची सुकी भाजी. खूप सोपी पण खाताना खूप सुंदर लागते. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.